हाय फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स, आज आम्ही गच्चीवर आलो पतंग उडवायला. हे बघा किती छान पतंग आहे आमच्याकडे.
नवी नवी
माझी पतंग झाडावर अटकून दिलेली, हिने अटकून दिलेली. आता आम्हाला सुट्टी आहे. आता आमची दीदी आम्हाला ना पतंग उडवायला घेऊन गेली. दीदी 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 तू खाली होती? दीदी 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 तू खाली होती ना? आणि वर-
अरे अरे,
हा बाबा नाही येत आहे, जे बाबांना सांग ना.
सांग, तू सांग.
बाबा मला हवा द्या, पतंग उडवायची आहे.
जोरात.
बाबा मला हवा द्या, पतंग उडवायची आहे.
ठीक आहे.
आता आमची पतंग किती वर गेली आहे.
कोण धरेल पतंगला?
मी.
पकड.
मी मी चक्री पकड.
वाव, अश्मिताने पकडलाय.
मी मी ना त्याच्याने उडवतो.
अरे अरे अरे, थांब थांब.
मी उडवतो, मी उडवतो, मी उडवतो या चक्रीने.
सोड सोड तू एक मिनिट.
थांबायच्या आत तुला हात लावला, तिकडेच हात लावेल मी ते. मी ते इकडेच हात लावेल. बघा आमची पतंग किती वर गेली. बघा.
सिया गेली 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 गेली.
कमी होऊन जातोय. थांब सिया, मी होऊन जातोय.
अरे अरे अरे, वर खाली नको करू ना, वर टाक ना तिला. असं सोडून दे, सोड असं थोडं थोडं थोडं.
आमची पतंग आटून गेलेली आहे, पाईप मध्ये टाकली आहे.
हम्म.
उडत पण नाही ती पतंग.
सिया, आता काय करायचं?
काय थांब, मी ना हातात घातली आहे. मी ना हे हातात घातले. अरे बाई, काही खरं नाही रे बोल.
आता कसं काय काढशील पतंग बाहेर?
माझी पण अटकून गेली, उचापती करू नको.
<laughs> बापरे, आता काय करायचं सांग.
आता आता आपण मोठी पतंग उडवू. मला नाही जातात भुका, मला नाही जातात.
तू घेऊन ये ना मग. ती बघा आमची, अरे निघून गेली, फाटली आता.
काय दाखव?
कुठे टाकू फाटली? कुठे फाटली ती? हा, फाटली. मी जाऊ दे तिला, जायचं नाही ना.
थांबा.
हट्टू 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 निसान नसियू हट्टू हट्टू.
काय करतोय तू?
खड्डे करून राहिलाय.
का?
खड्डे.
का बरं?
दगड भरायला.
ते बघ, ती कुठे लपली बघ, जा शोध तिला.
इथं नाही आहे. आता मी मी लागते हा. कुठे गेला?
कुठे गेला तो शोध त्याला.
या! आता मी आता मी लागते. मी मारते मारते.
ए, तुम्ही दोघं लपा, मी तुम्हाला शोधते हा. लपा लपा.
मी
लपले का? येते आम्ही. कुठे भो? मला तर दिसतच नाही यार. कुठे कुठे? स्वयं आउट. आता सिया.
बादल बरसत बिजुली समय तूफानी तीन सौ तीन सौ मौसम छा तो जवानी.
फ्लँकिस दे.
व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.